नागपूर शहरातील युवकांचे प्रेरणास्थान मा फाउंडेशनच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले नागपूर शहरातील सोनार समाजाचे समाजरत्न आकाश काटोले हे ह्या वर्षीच्या महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेतर्फे आयोजित नवरत्न सन्मान सोहळ्यात सोनार समाजाचा मानाचा समजल्या जाणारा नवरत्न सन्मान दोन हजार चोवीस या सन्मानाने झाले सन्मानित. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपले आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूरद्वारे दरवर्षी संपूर्ण राज्यातील सोनार समाज सामान्य घरात जन्म घेऊन यशाची यशोगाथा लिहत उंच भरारी घेतात. अशाच उंच भरारी घेणाऱ्या महिला, पुरुष व युवकांच्या कार्याचा आढावा घेत त्यांनी केलेल्या समाज उपयोगी कार्याची नोंद घेत नागपूरमध्ये हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत नवरत्न सन्मान सोहळ्याचे आयोजन करीत सोनार समाजातील नवरत्नांना सन्मानित केले जाते. संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष विलासजी बांगरे, संस्थेचे महासचिव अनिलजी मालोकार, सर्व समित्यांचे अध्यक्ष, पदाधिकारी, महिला समितीचे अध्यक्ष व सर्व महिला समितीचा सहभाग या सन्मान सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी लाभतो. ह्या वर्षीचा नवरत्न सन्मान दोन दोन हजार चोवीस हा स्वर्गीय श्री प्रभाकर रावजी लोंढे समाजसेवक यांचे स्मृतिप्रित्यर्थ नागपूर शहरातील मध्यभागी असलेल्या रजवाडा पॅलेस महाल नागपूर येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो समाज बांधव उपस्थित होते. हा सोहळा अप्रतिम व नेत्रदीपक असा असतो. या वर्षीचा महाराष्ट्र न नवरत्न सन्मान दोन हजार चोवीस हा श्री किशोर काटोले व सौ शालिनी काटोले ह्यांचे सुपुत्र आकाश काटोले ह्यांना देऊन सन्मानित करण्यात आले. नागपूर शहरात कोरोना काळात केलेले कार्य आणि ह्या कोरोना काळात संपूर्ण नागपूर शहरात नागपूर ग्रुप ऑफ फ्रेंड्स माची निर्मिती करून केलेले सेवेचे कार्य, या कार्यात संपूर्ण नागपूर शहरात मा फाउंडेशनच्या मिळालेला आधार, या आधाराची जाणीव झाली तर आठवतात ते सोनार समाजाचे समाजरत्न आकाश काटोले. आकाश हे घरातील बालपणापासूनच समाजसेवेच्या वातावरणात मोठे झाले. वडिलांचा व्यवसाय सोनारी तर आई समाज समाजाच्या कार्यात व्यस्त. आई वडिलांचे आदर्श ठेवीत आकाशने M B A marketing and management Raisoni college नागपूरमध्ये पूर्ण केले.
जीवनाचे अनेक उतार चढाव बघताना त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला, ते हॉलिडे पॅकेज आणि फ्लाईट तिकीट व्हिसा. या व्यवसायाला आता सात वर्ष पूर्ण झाले असून आकाश यांचा मनमिळाऊ स्वभाव व त्यांचे नागपूर शहरात असलेले सलोख्याचे संबंध तसेच पत्नीची ह्या व्यवसायात मिळालेली साथ. पाहता पाहता हजारो रुपयात सुरू केलेला हा व्यवसाय करोडो रुपयात टर्नओव्हर झाला. आकाश किशोर काटोले हे समाजासाठी एक आयडल ठरले असून ते वर्षभर मा फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजवंतास मदत करीत असतात. त्यांचे ह्याच कार्याची व शून्यातून प्रसिद्ध उद्योगपती बनण्याची दखल घेत त्यांना महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूरतर्फे रजवाडा पॅलेस नागपूर येथील कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष विलासजी बांगरे, महासचिव अनिलजी मालोकार, कार्यक्रमाच्या उद्घाटिका क्षितिजा वानखेडे, प्रमुख अतिथी श्री संजय लोंढे व आशिष लोंढे व संस्थेचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांचे हस्ते सोनार समाजाचा मानाचा समजला जाणारा नवरत्न दोन हजार चोवीस हा सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मान स्वीकारायला मंचावर त्यांची धर्मपत्नी, आई व परिवारातील सदस्य उपस्थित होते. युवा सर्वांचे आयडॉल असणारे आकाश काटोले यांना मंचावर सन्मानासाठी आमंत्रित करताच संपूर्ण समाज बांधव उभे होऊन टाळ्यांच्या कडकडाट त्यांचे अभिनंदन करीत होते. या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार हजारो समाज बांधव होते. दरवर्षी आयोजित ह्या नवरत्न सन्मान सोहळ्यात आपले नाव यावे म्हणून कित्येक महिला व युवक आपल्या जीवनाला कलाटणी देत यशोशिखर गाठून हा सन्मान मिळावा म्हणून वाट बघतात. सर्वांना आपल्यातीलच आपल्या सोबत असणारे आकाश यांनी सन्मानाचा नवरत्न दोन हजार चोवीस म्हणून सन्मान स्वीकारल्यानंतर अनेक समाज बांधवांनी त्यांचे भरभरून अभिनंदन व कौतुक केले. हा सन्मान प्राप्त झाल्यानंतर आकाश यांनी व्यवसायाप्रती निष्ठा व कुठलेही काम करण्याची जिद्द असली आणि समाजसेवेतून मध्यमवर्गीयांना मदत करण्याची भावना असली तर यश स्वतःहून प्राप्त होते आणि आज मला मिळालेला हा सन्मान म्हणजे माझे कोरोना काळात केलेली गरिबांची, गरजवंतांची सेवेचे प्रतीक असून हा सन्मान मी त्या सर्वांना समर समर्पित करत असल्याची भावना ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडे व्यक्त करीत त्यांनी समाजा समाजाचा अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा दोन हजार चोवीस नवरत्न सन्मान हा महा सन्मान महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेने दिल्याबद्दल संस्थेचे व संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. धन्यवाद. जय नरहरी.